अ?
दिवाळी संपल्यापासनं आम्हाला दुकान लावायला मिळेना झालं होतं, म्हणजे दुकान लावायला वेळ नाही. हे जे तुम्ही बघायला ना, हे हे अख्खं दुकान रिकामं पडलं होतं. अख्खं दुकान माल यायचा, इकडं बाहेर राहायचा. इकडं तुम्हाला आता पटणार नाही, हे टाइमपास करतोय नुसतं भामटायो. हे माल सगळा हिथं हिथनं त्या कडपर्यंत हे सगळा माल भरलेला आहे हो. बघा, हे इकडं माल भरले, म्हणजे यायला जायला हे दोन फुटाचा तीन फुटाचा बोर राहिला हो. हे सगळं सगळं भरलंय, हे सगळं भरलंय. हे नुसता भरत बसले आणि इकडंच गाड्या येतात, इकडंच गाड्या जातात, आत माल जोडायच मिळणार. म्हणजे जे ऑफर आम्ही काढलो त्या ऑफरवरती एवढा धुरळा उडलाय, एवढा बुकना उडलाय की त्या बुकण्यात फक्त सर्जेराव मेलाय.
तोंड माझं बघण्यासारखं नाहीच आहे आता.
<laughs> आणि आता आणि म्हणतोय नवीन ऑफर आणि काढूया.
हे बघ, हे झोपून उठून उठून ऑफिसमधनं आला आता आणि पंधरा मिनिटात लावतो म्हणतोय.
हम्म.
हे आम्ही सकाळी काम केलं, सगळं गेलं.
पंधरा मिनिटला हे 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 सगळं सोपं, इथं सोपं सगळं असं ठेवले आम्ही.
हं, मग काय सकाळी गाडी आणल्या.
हे गाडी आल्या, हे लिफ्ट केलं यांना, म्हणजे कष्ट नको यांना, त्रास नको.
हम्म.
लिफ्ट केल्या, लिफ्ट म्हणून हे गण्या नुसता चहा प्यायला बाहेर जा, नुसतं इकडं जा तिकडं जा, हे कर ते कर, ह्याचा फोन आला त्याचा फोन आला. काय आता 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 कुठला तर कोपरा बघतो, आता त्या कोपऱ्यातनं इकडे जाते बघा तो, नाही इकडे गेला.
यार पाणी तर पिऊन देते रे.
पाणी पाणी प्यायला अड्डा वेगळा आहे यांचा. हे सगळं टाइमपास दुकानात फक्त आमच्या चालू आहे हे सर्जेरावचा. आणि सर्जेरावमुळं काय आलंय, सगळी बिघडल्यात.
सर्जा, कौतुक का करायला नाही माहितीये काय?
हम्म.
कौतुक केलं की तुम्ही ब- ब- काम फिसकटते, म्हणून कौतुक करत नाही.
काम करत नाही ना तुम्ही कौतुक केलं तर.
हा, नावं ठेवलं की नाही मग काम करताय तुम्ही असं.
ए, आता तिकडचं वर घ्यायचं काय?
चला की ते पहिला काम करा आणि मग इकडं
चल किती बोर दे सोपं.
नाही, इकडचं लावायला पाहिजे.
तर दिवाळीनंतर आज माल लावून झाला ना.
अजून यायचं आहे.
अजून नाही रुटीन, अजून
हा,
माल लाव, माल येईल तसा बाहेरच्या बाहेर चालला, डिस्प्लेच होईना झाला.
दिवस रुटीन लागणार.
रुटीन लागना झालंय. कस्टमर एवढा आहे की नाही, माल पुराणा झालाय, डिस्प्लेला माल कमी पडालाय.
हे इकडं लावून दोन
चल की.
पलीकडचं पलीकडं आपण ब्रँडेड ब्रँडेड बेडरूम सेट गाडी कॅन्सल केली,
चौघ जण चल. हे राहिलं की असंच राहणार.
कॅन्सल केलेली गाडी परत आणि आणि एवढ्या ऑर्डरी आल्यात,
हे लावून पुस्तक करणार
डिस माल
परत गाडी मागवावी पळायला आम्हाला. म्हणजे आम्ही म्हणाल तर आता जरा थांबूया. ए सर्जेराव,
रोज चार गाड्या, रोज चार ते पाच गाड्या माल यायला लागला.
होय,
पण सर्जा म्हणजे काही कामात नाहीच.
नाही.
नाहीच आहे, संपला की विषय.
फ्रेश नाही.
सर्जा नुसतं इकडं पळतोय तिकडं जातोय, ह्याचं काय आलं त्याचं काय आलं, आवाज वाढतोय नुसतं, तिकडं विचारतोय, त्या पुरी बी वरच्या घाबरत्यात आणि सांगतं त्याला काय तर आपलं.
हम्म. हम्म.
आणि हे खाली परत बसतोय कोपऱ्यात, तो बसला तिकडे.
हम्म.
दत्त दत्ता
कांबळे कांबळे मावशी तिथून तिथनं मान हलवल्या, होय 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 होय.
दत्ता पवारचा नातू आवाज शोभला पाहिजे.
दत्ता पवारचा ना तो आवाज शोभायला पाहिजे की. अरे वंडश्या
होय.
आता काय नियोजन काय सांग रे.
नाही चल चल.
आता हे बसून जो अर्धा तास घालवला की नाही तू यो, एवढ्याच सोपं लावून झालं असतं माझं.
ए चल.
ए
तुझा तुझा लहानपणीचा फोटो दे, मी इथे लावतो कपडावर.
फोटो नागडा देऊ काय?
त्या- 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 कपडा लावतो की असं नागताला पाहिजे बघ, हे असं असं पाहिजे.
बरं आता काय नियोजन सांग.
ते आता मी सोफाला वर आणि चहा पिणार, फ्रेश चहा पिल्याशिवाय काय काम होत नाही माणसं. बरं चल रे.
सोपं सगळं लावून झाल्यानंतर चहा पिणार
ए
ए राहू दे
ना.
ना बा, ते सोफा इकडे एक लावणार फक्त आणि मग इकडे लावणार, आता हे लावणार, मग चहा पिल्यावर.
ए राजू जरा ये इकडे.
सगळी कुठं चालला?
ए, गेली गेली सगळे घेऊन जातोय आम्ही.
अरे जेवण लावले का नकोय? हा जेवण चहा करायचं काम जरा.
आली ती सगळी.
ही अशी परिस्थिती उठल्या. त्यात आज फुटका यादव आमचा फुटका रेडिओ कामावर दांडी मारलाय.
ए संध्या जेवण जायचं.
ए बापशा कुणक्याच्या जेवण आहे आज रात्री.
ए आठ वाजता दुकान बंद करायला पाहिजे.
आज रात्री जेवण आहे आणि आत्ताच हे व्हिडिओ टाकणार आहे. आज वार रविवार आहे, आज रात्री जेवण आहे. जेवणार ते आम्ही डायरेक्ट जाणार उद्या आंब्याला आहे. म्हणजे उद्या सोमवार आम्ही आंब्यात आहे. आमच्या मित्राचा वाढदिवस आहे आणि एक जागेचा व्यवहार आहे, त्या व्यवहारासाठी आम्ही तिकडे चाललो. आणि हे वरती आम्ही ऑफर लावलेलं आहे बोर्ड.
मला वाहू तरी मिळालं. ते काम नाही दवा.
कांबळे मावशी काय म्हणता सा आणि हा कुठं काय तुम्ही दिसेना असा, काय बोल नसा?
काय बोला, काय कचरा थोडा आहे काय काय बघा की.
हा का तर काम लागालय तुम्हाला?
होय, ऑफर चालू आहे तुमची, धूम धडाका चालू आहे मग.
हा कुंभार मावशी काय वट चावायला की आत्ताच?
होय.
हा हा हे बसले तिथं
मालकाशी कामात वेळ नाही, काकींच्या संग बोलायला नाही.
काकी काय काकी रुसून बसल्यात. आणि ते हे अजून फिटिंग करायचं आहे. हे सगळं डिस्प्ले गेलेलं आहे, गेलंय त्याच्या ठिकाणी नवीन आणून ठेवले. ते जोडायला वेळ नाही जोडायला. आणि गिऱ्हाईक येते दाखवा. आता हे माल आलाय खालच्या खाली जोडून ठेवलाय, गिऱ्हाईक येते दाखवा. हे आत्ता फोडला ह्यो, गिऱ्हाईक येते दाखवा. आता हे ऑर्डरचा आहे, हे ऑर्डरचा आहे, हे ऑर्डरचा आहे, ह्यो डिस्प्ले हे दुकानचा आहे, हे दुकानचा आहे, हे ऑर्डरचा आहे. हे सगळं हे सगळं असं चालू आहे. हे माल हे इथंच थप्पे पडल्या, ह्यो लावायला ना मग जोडायला वेळ मिळेना. तिकडं माल नेऊन जागेवर नेऊन ठेवला वेळ मिळेल तसं जोडायला वेळ मिळेना. हे गिऱ्हाईक एवढा रिस्पॉन्स दिला आहे आम्हाला, गिऱ्हाईकानं एवढा रिस्पॉन्स दिला आहे, सुट्टी नॉट म्हणजे विषय हार्डच. तुम्ही पाठवा हे माल असं जागोजागी ठेवले, हे जेवढे जेवढे ठेवलेत ना तेवढे सगळे गेलेले आहेत. गेलेल्याच्या ठिकाणी आम्ही परत ते बॉक्स इथं नेऊन ठेवतोय, जेणेकरून ते आम्हाला फिटिंग करता येईल. आता हे सगळे ही काल गाडी आली आहे, ही ही सगळी गाडी काल आल्या, हे सगळं लोड येतं. हे बघा, हे ऑफर, या ऑफरमधलं जे आहे ना पंधरा हजारचं जे पंचवीस हजारचा कॉम्बो, त्या पंचवीस हजारच्या कॉम्बोमध्ये हे कलर्स आहेत बघा, हे ग्रे कलर, डायनिंगमध्ये व्हरायटी आल्या. काय सांगायचं तुम्हाला, इकडं आत ढीग लागलाय, ढीग तिकडं आत गोडाऊन तो आणि सगळा माल भरून ठेवलाय. हे तुम्हाला इथनंच दाखवतो आता. हे असं गोडाऊन आहे सगळं, माल ढीग आहे. ए सुट्टी नॉट माल आहे, सुट्टी नॉट. बावन्न बावन्न प्लस बुकिंग झालं बेडरूम सेटमध्ये, बावन्न प्लस. लोकांना दहा दिवस थांबा असं म्हणायची वेळ आली आता. आणि हे आपलं फिरत असतं नुसतं इकडं फिर तिकडं फिर,
अहो नाही सर, चहा प्यायला बोलावलं रुपालीला म्हणून मी चहा प्यायला निघाले.
नुसतं फिरते.
नाही हो सर.
साधं नाही, भारीतलं पण बेडरूम सेट आहेत आपल्याकडे.
बघा की कसं ओरडतात.
काय झालं आणि आता
एम डी सर म्हणतात, काय म्हटलं बघा विचारा, हात बांधून लोटालायसा की मग मग आता हा.
काय होय, तसं लोटायचं नसते, लक्ष्मी येत नाही. हे बघा, हे असं लोटायला की नाही, असं लोटायचं नसते, लक्ष्मी नाराज होते.
मग कसं लोटाय सांगा तरी.
कसं लोटायचं?
असं बेंड घ्यायचं असं, हा बेंड घ्यायचं असते,
असं बँड घेतल्याशिवाय आम्हाला लोटायचेच नाही, घेतल्याशिवाय लोटायचेच नाही आम्हाला.
शास्त्र आहे होते.
होय.
जी बाई हे बघा, जी बाई हे बघा, हे अशी लोटत्या,
हो तसं कसं लोटून चालल सर?
सांगायला हो तुम्हाला, ही बाई अशी असं असं जे असं जे लोटत्या की नाही, खडं खडं राहून, हे असं निमान लोटा पाहिजे, असं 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 वाकून लोटायला पाहिजे.
हा, कचरा घाला. हम्म. बरं कधी पण हा कधी पण बघा तुम्ही कसं लोटते ते कसं शास्त्र आहे.
असं आहे, हे शास्त्र आहे. ह्याच्या पाठीमागं लक्ष्मी त्या लक्षात ठेवा.
तेच की.
हा काय म्हणला, तुमच्या पाठीमागे येत्या लक्ष्मी आणि कडक लक्ष्मी येत्या बघा, येऊन चावत्याच तुम्हाला.
हा. धर.
ये पुढं.
या.
पुढे का पाहिजे?
ए सर्जा,
इकडे ये.
दोघं बी चालतंय.
यो हात लावतच नाही, नुसता फिरतच असतो यो.
ए, धर रे, ए, धर. धर.
फिर इकडे. कुठं? इकडे फिर गणेश.
हा फिरले.
कपकी भामटे
बस.
कपकी तरी
वेळ आहे.
ए बारशा गुणक्या जेवण आहे सर्जा,
जायचं स्वप्न.
होय
संध्या सात आठला दुकान बंद करा पाहिजे.
बोलले का तुला?
पत्रिका आल्या घरात, घरात पत्रिका आल्या.
नाही पण बोललाय का तुला?
होय, मग काय बिन बोलत असं तिच्या.
होय, घरात पत्रिका आल्या म्हणतो बोलूया काय म्हणते, काय सांगते वेगळं सांगते.
अरे पण पत्रिका, अरे पत्रिका माझ्या घरात आल्या,
त्याचं हा ते
हा मग
मला कुठं बोललाय?
उत्तर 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 काय ते ते ब्रँड काय सांगायला आपले
मग मग काय सांगते
पत्रिका बाबा नावानं आल्या.
बाबा? मग काय सांगितलं तिने?
हा, काय सांगितलं?
सर्व सर्व परिवार या संबंध यांनी
सहकुटुंब सहपरिवार.
सर्व
सर्व कुटुंब परिवार यांनी या.
सहकुटुंब सहपरिवार.
हा सगळेजण या, सर्व कुटुंब सर्व परिवारांनी या,
काय म्हणायचं? सर्व जय रांड सहकुटुंब
सह कुटुंब हे सांगितलं म्हणाले ना मग सह
सह सहकुटुंब सहपरिवार
सह कुटुंब सह परिवार
सर्वजणांनी आमच्या प- आमच्या वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला यावे.
या यावे.
हा मन बघ,
सर्व कुटुंब सर्व परिवार सर्व आमच्या सर्व कुटुंबच म्हणाले.
सहकुटुंब
सह
सह कुटुंब सहपरिवार आमच्या हे नाही, हे पाटील.
फास्ट म्हणायचे असं नाही. हां चल, वन टू थ्री स्टार्ट. हा
सर्व कुटुंब सर्व परिवार आमच्या कार्यक्रमाला या संध्या आठ वाजता.
ते नाही, वास्तू झालं, जेवायचं संध्याकाळी कार्यक्रम,
जेवायला
मग जेवायचंच की.
वास्तू सरकारी होत.
जेवायचा कार्यक्रम कवा आहे?
तू वास्तुकला काल गेलतास की नाही पूजेला?
नाही नाही,
नाही मग ते
जेवण कधी आहे?
आज संध्याकाळी आहे.
मग तू कधी जाणार?
आज संध्याकाळी जाणार.
आणि काल वास्तुशांती
नाही
झाली की ती नाही गेलं.
वास्तुशांती
मग तू कार्यक्रमला जाणार का म्हण?
जेवायला जाणार,
हा
बा
जेवायला जाणार.
जेवायला जाणार.
आणि ते बी कोणाचं?
कुणाचा?
बापशा गुंडक्याचं
बापच्या गुंठ्याचा दत्त भेल
दत्त बेल
गणू तुला पत्रिका?
आले की.
आले की दुकानतर्फे आलेलं आहे आपल्या
ए बाबा, स्व- दी सोसायटी फर्निचर कामगार स्टॉप.
कामगार स्टॉप.
थांब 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 थांब.
हा बरोबर.
हा थांब.
हा, हा, हा,
कामगार
हा
हा.
कामगार स्टाफ मधला एकच मेंबर.
हा
एकच आहे इथं.
दी सोसायटी फर्निचर कामगार कामगार स्टॉप.
कांगोर कांगारू ऑस्ट्रेलियाचा.
कॉम्बो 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 भेळ मधला कॉम्बो आहे तो.
ए राजू ये.
ए, ये राजू, चहा पिऊया.
ए त्याच्या मुलगी.